श्री स्वामी समर्थ. मागणाऱ्याने कितीही मागू द्या, परंतु या भेटवस्तू चुकूनही कोणाला देऊ नका. भेट म्हणून या वस्तू कधीच कोणाला देऊ नये, नाहीतर करावा लागतो आर्थिक समस्यांचा सामना. आपण प्रसंगानुसार भेटवस्तू देत असतो, परंतु वास्तुशास्त्राच्या मते अशा काही गोष्टी आहेत ज्या आपण कधीही कोणालाही भेट देऊ नयेत. या वस्तूचा दाता आणि भेटवस्तू स्वीकारणारा त्यांच्यातील नातेसंबंधावर नकारात्मक परिणाम होतो. आपण आपल्या मित्रांना, नातेवाईकांना कशी भेटवस्तू द्यावी किंवा कोणती भेटवस्तू अजिबात देऊ नये यासंबंधीची माहिती आपण वास्तुशास्त्रानुसार मिळू शकतो. आपण प्रसंगानुसार भेटवस्तू देत असलो तरी वास्तुशास्त्राच्या मते अशा काही गोष्टी आहेत ज्या आपण कधीही कोणालाही भेट म्हणून देऊ नये. या वस्तूचा दाता आणि भेटवस्तू स्वीकारणारा यांच्यातील नातेसंबंधावर नकारात्मक परिणाम होतो, म्हणूनच या वस्तू भेट म्हणून देऊ नये असा सल्ला दिला जातो. असे असेल तरी या वस्तू स्वतःसाठी नक्कीच खरेदी करू शकता. वास्तुशास्त्राचे नियम. वास्तुशास्त्र नकारात्मक आणि सकारात्मक ऊर्जेवर आधारित आहे आणि या दोन महत्त्वाच्या ऊर्जांचा आपल्या जीवनावर खोल प्रभाव पडतो. चला तर मग जाणून घेऊया कोणत्या आहेत त्या गोष्टी ज्या इतरांना गिफ्ट देणे म्हणजे संकटाला आमंत्रण देण्यासारखे आहे. देवाची मूर्ती किंवा फोटो. आपण नेहमी धर्माला सर्वापेक्षा श्रेष्ठ मानतो आणि प्रत्येक धर्माशी संबंधित देवदेवतांची मूर्ती, चित्रे किंवा प्रतिकात्मक वस्तू भेट देणे शुभ मानतो. परंतु वास्तुशास्त्राच्या दृष्टिकोनातून असे करणे अशुभ आहे. वास्तुशास्त्रानुसार देवाच्या मूर्ती किंवा चित्र घरात असल्यास त्यांची प्रतिष्ठापना करण्यापासून त्यांची काळजी घेण्यापर्यंत सर्व नियमांचे पालन करणे बंधनकारक आहे. आणि जर एखाद्या व्यक्तीने हे केले नाही तर त्याचा त्यांच्या आणि त्यांच्या कुटुंबावर नकारात्मक परिणाम होतो आणि ही वस्तू भेट म्हणून मिळाली तर देणाऱ्यावरही त्याचा वाईट परिणाम होतो. म्हणूनच देवी देवतांच्या मूर्ती किंवा चित्र कोणालाही भेट देऊ नका. जर तुम्हाला वाटत असेल की सोमवारची व्यक्ती समोरची व्यक्ती त्यांची काळजी घेण्यास सक्षम आहे तरच अशी वस्तू भेट द्या. हात रुमाल. रुमाल देणे किंवा घेणे, एखाद्याचा रुमाल वापरणे आणि तो आपल्याजवळ ठेवणे या सर्व परिस्थितीचा नकारात्मक परिणाम होतो. चीनी शास्त्र फेंगशुईनुसार जर रुमाल भेट म्हणून दिला तर तो देणारा आणि घेणारा दोघांवर वाईट परिणाम होतो. व्यवसायाशी संबंधित वस्तू. अनेकदा लोक व्यवसायाशी संबंधित वस्तू मित्रांना किंवा त्यांच्या ग्राहकांना गिफ्ट करतात, परंतु वास्तुशास्त्रानुसार असे केल्याने तुम्ही तुमच्या व्यवसायाची भरभराट दुसऱ्याला देता, त्यामुळे हे करणे टाळा.
मैत्रिणींनो, कसा वाटला व्हिडिओ कमेंट करून नक्की सांगा. चॅनलवरती जर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.